नमस्कार, मी sandeep chavan आणि आपण पाहताय TOP NEWS MARATHI. Vaishnavi Hagawane या विवाहितेनं सासरच्या जाचास कंटाळून अखेर आपलं जीवन संपवलं. 16 मेला ही घटना घडली आणि त्यानंतर संपूर्ण MAHARASHTRAत एकच खळबळ उडाली. पुण्यातील हगवणे कुटुंब आता संपूर्ण कुटुंब खरं तर कोठडीत आहे. यांना 28 मे पर्यंत पोलीस कोठडी आहे. पण या दरम्यान हगवणे म्हणजेच rajendra hagawane आणि त्याचा मुलगा sushil hagawane हे दोघे जण 17 मे पासून फरार होते आणि या दरम्यानच्या काळात म्हणजे 7 दिवसांमध्ये त्यांना पळून जाण्यात, त्यांना लपवून ठेवण्यात, त्यांना आश्रय देण्यात, त्यांना मदत करण्यात जे जे पुढाकार घेत होते त्या सगळ्यांना शेवटी पोलिसांनी काल अटक केली. पिंपरी चिंचवड पोलिसांनी या प्रकरणी 5 जणांना अटक केली आहे. काल रात्रीच टॉप न्यूज मराठीनं याविषयी लाईव्ह केलं होतं. हगवणेला थारा देणाऱ्यांना पहिल्यांदा आतमध्ये घ्या आणि आज सकाळीच या दरम्यान बातमी आली की काल रात्री पोलिसांनी हगवणेला थारा देणाऱ्यांना शेवटी आतमध्ये घातलंच. आता टॉप न्यूज मराठीचा इम्पॅक्ट एकंदरीतच हगवणेला मदत करणाऱ्या या सगळ्यांना अटक होणं अत्यंत गरजेचं होतं, कारण लॉजवर या दोघांची विना नाव नोंदणी त्यांना त्या ठिकाणी कुणी थारा दिला. 2 फार्म हाऊस, साताऱ्यातील पुसेगावचं आणि वडगाव मावळमधील पवना डॅम जवळचं, या 2 फार्म हाऊसवर हे दोघेही बापलेक फिरत होते. शिवाय MAHARASHTRA कर्नाटक सीमेवरील हॉटेल हेरिटेज या ठिकाणी देखील त्यांनी 2 दिवस आसरा घेतला. त्या ठिकाणी कुणी बुकिंग केलं याची सगळी चौकशी पोलिसांनी केल्यानंतर 5 जण हाती लागले आणि या 5 जणांच्या काल मुसक्या आवळण्यात आला. चौकशी अंती या 5ही जणांना अटक केली. आता त्यांना आज न्यायालयात सादर करण्यात येईल. खरं तर हगवणे आणि त्याचा मुलगा म्हणजे rajendra hagawane आणि sushil hagawane 17 मे रोजीच औंधमध्ये रुग्णालयात सुनेचा मृतदेह पाहण्यासाठी गेले असतानाच त्यांना अटक होणं गरजेचं होतं, पण त्यांना अटक झालीच नाही. पण त्या दोघांच्या लक्षात आलं की आपल्याला अटक होऊ शकते आणि त्याच वेळी त्यांनी तिथून पळ काढला. ते थेट पुण्यातून त्यांनी गाठलं ते वडगाव मावळ, वडगाव मावळमधून ते गेले पुसेगाव सातारा, तिथून त्यांनी गाठलं कर्नाटकमधलं कोगनोळी आणि मग पुन्हा पुण्यात आले. आता या 7 दिवसांच्या प्रवासात त्यांना कुणी आश्रय दिला, त्यांना कुणी मदत केली, त्यांना कुणी आर्थिक रसद पुरवली, त्यांना कुणी गाड्या पुरवल्या, त्यांना कुणी लॉज फार्म हाऊसवर जाण्यासाठी मदत केले, त्यांना कुणी खायला प्यायला घालण्यासाठी डबे पुरवले, ही सगळी माहिती आता मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. म्हणून माझं लाईव्हच आहे. हगवणेला थारा देणाऱ्यांना शेवटी आतमध्ये घातलंच, माजी मंत्र्याच्या मुलासह 5 जणांना बेड्या. आता हे 5 जण पहिल्यांदा कोण आहेत हे लक्षात घेऊयात. या 5 जणांमध्ये कर्नाटकचे माजी ऊर्जा मंत्री जे काँग्रेसच्या काळामध्ये 28 वर्ष आमदार राहिले ते वीरकुमार पाटील यांचा मुलगा प्रीतम पाटील यानं या दोघांसाठी म्हणजे या बापलेकांसाठी त्या ठिकाणी MAHARASHTRA कर्नाटक सीमेजवळ असलेल्या हॉटेल हेरिटेजचं बुकिंग केलं होतं. 19 मेच्या मध्यरात्री हे दोघे जण त्या हॉटेल हेरिटेजमध्ये गेले होते. हे दिवसभर बाहेर बोंबलत फिरायचे, रात्री मात्र तिथं आसरा घ्यायचे आणि 21 तारखेला हे त्या ठिकाणाहून निघाले. म्हणजे जवळपास 1.5-2 दिवस यांचा मुक्काम या प्रीतम पाटलामुळं त्या हॉटेल हेरिटेजमध्ये होता. हा प्रीतम पाटील यांच्या ओळखीचा कसा काय, हा पहिला प्रश्न आता तुम्हाला पडला असेल, त्याचं पण उत्तर देतो. प्रीतम पाटील याला सुद्धा घोडे पाळण्याचा नाद आणि या हगवणेला पण घोड्या आणि बैलांचा नाद. आता या घोड्या पाळण्याच्याच नादातून या राजेंद्र हगवणेची या प्रीतम पाटलाची ओळख झाली. नंतर यांच्या अनेक भेटीगाठी होत गेल्या आणि शेवटी जेव्हा राजेंद्र हगवणेला गरज लागली तेव्हा त्यानं फोन केला प्रीतम पाटलाला. प्रीतम पाटलाची देखील त्याच्यावरची प्रीती जास्त होती, म्हणून त्या दोघांचं त्या ठिकाणी माझे काही गेस्ट येणार आहेत एका लग्नासाठी, त्यामुळं 2 रूम मला बुक करायच्यात असं सांगून हॉटेल हेरिटेजमध्ये त्या ठिकाणी या दोघांसाठी 2 रूम बुक करण्यात आल्या. इतकंच नव्हे, यांच्यासोबत 2 अन्य साथीदार देखील होते. आता हे साथीदार पुण्यातले होते का अन्य कुठले याचा शोध सुरू आहे. खरं तर या दोघांनाही डबे पुरवण्याचं काम देखील हा प्रीतम पाटील करत होता. आता एवढी यांची घसट होती, प्रीतम पाटलाला अचानकपणे हे दोघं भेटायला येतात असं घडलंय का? नाही. याचाच अर्थ या मंत्र्याच्या पोराला हे माहीत होतं की या दोघांनी काय उद्योग केलाय आणि हे कशासाठी इकडे आलेले आहेत. त्यामुळं त्या प्रीतम पाटलाला देखील अटक झालेली आहे. आता या जोडीला आपल्या पुण्यातले जे आणखी दोघ जण आहेत वडगाव मावळचे, अर्थात एक जण लोणावळ्याचा आहे तो तिथं राहतो आणि दुसरा वडगाव मावळला. झालं असं, जेव्हा यांनी औंध रुग्णालयातून पळ काढला, इंडीवर गाडी बदलली, थार गाडी घेतली आणि थार गाडीतून यांनी गाठलं वडगाव मावळ पवना डॅम.
त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांनी तिथं एक फार्म हाऊस आहे बंडू फाटक या माणसाचं. हा बंडू फाटक राहतो लोणावळ्यात, पण आहे कुठला? मुळशी तालुक्यातल्या शिरोली चांदोली या गावचा हा माजी सरपंच. अर्थातच मुळशी तालुक्यात rajendra hagawaneचं प्रस्थ, त्यामुळे यांची ओळख होतीच. मग त्याच्या फार्म हाऊसवर हे दोघं गेले. पण बंडू फाटकने दिलेली माहिती अशी होती की मुळातच हे फार्म हाऊसवर येणार आहेत अशी माहिती मला ज्यांनी दिली त्यांचं नाव आहे मोहन उर्फ बंडू उत्तम भेगडे. यांनी मला फोन केला आणि त्यांनी माझं हगवणेंशी बोलणं करून दिलं. या ठिकाणी हगवणे मला म्हणाले होते मी तुमच्या फार्म हाऊसवर थांबतोय, त्यामुळे मी त्यांना राहू दिलं, पण मला या प्रकरणाची काही कल्पना नव्हती. आता हा जो बंडू फाटक आहे, या बंडू फाटकाला एकतर मुळशी तालुक्यातलं हे प्रकरण, तू मुळशीतला भले लोणावळ्यात राहत असलास तरी तुला हे माहित नव्हतं की नेमकं काय चाललंय, कारण की मोबाईल तुझ्याकडे, टीव्ही, वृत्तपत्र, अख्ख्या MAHARASHTRAत चर्चा चालू आहे या हगवणे कुटुंबानं काय उद्योग केलाय आणि हे दोघं का बोंबलत फिरतायत, तरी देखील माहित नाही असा कांगावा केला. खरं तर बंडू फाटक यांना असं म्हटलं होतं की या प्रकरणाच्या गांभीर्याची मला माहिती नव्हती, पण हे वरकरणी पाहता पूर्णपणे खोटं वाटतंय, कारण पोलीस देखील या ठिकाणी 17 मे आणि 18 मेला ज्यावेळी त्यांच्या तपासासाठी गेले होते, कसपटे कुटुंबानं त्या पोलिसांना माहिती दिली होती, लोकेशन दिलं होतं की हे दोघे जण त्या फार्म हाऊसवर आहेत, तरी देखील पोलिसांनी मात्र ते त्या ठिकाणी सापडले नाहीत किंवा आढळून आले नाहीत असं म्हटलं होतं. आणि जेव्हा यांना अटक झाली तेव्हा अटकेनंतर हे दोघे जण त्या ठिकाणी होते हे निष्पन्न झालंय. आता त्यामुळेच तर या बंडू फाटकाला म्हणजे या फार्म हाऊसच्या मालकाला अटक झालेली आहे. एकंदरीतच या बंडू फाटकाने असं म्हटलं होतं की लग्न सोहळ्यानिमित्त माझ्या मुलाच्या मी व्यस्त होतो. अरे तू व्यस्त होतास म्हणजे मोबाईल होतास की तुझ्याकडं. या उद्योग हगवणेने जो काही केलेला आहे तो उद्योग तुला माहित नाही असं होऊ शकत नाही. शेवटी पोलिसांनी त्याला देखील आत घेतलं. हे घडलं कधी? 17 मे रोजी. 18 मेला त्याच्या दरम्यान जर आपण पाहिलं तर तो पुन्हा एकदा वडगाव मावळला बंडू फाटकाच्या फार्म हाऊसवर गेला. पहिल्यांदा 17 मेला दुपारी जाऊन या बापलेकांनी फक्त एक आराम केला, तिथं आराम फरमावला. काय तर फार मोठा उद्योग करून आले होते ना ते. आपल्या सुनेचं डेड बॉडी पाहून ते अक्षरशः म्हणजे फिरायला गेले अक्षरशः. काय आता काय पलीकडे ह्याच्या पलीकडे बोलणार आहे, आपल्या घरात डेड बॉडी झाली, डेथ झालेली आहे, आपल्या सुनेचा मृत्यू झालेला आहे आणि अशा वेळी तुम्ही बोंबलत फिरताय पवना डॅम आणि फार्म हाऊस. बर, गेले ते गेले, त्या ठिकाणी मुक्काम ठोकला 18 तारखेला याच बंडू फाटकाच्या या फार्म हाऊसवर. पण त्याच्या आदल्या रात्री म्हणजे 17 मेला हे दुपारी फक्त थांबले फार्म हाऊसवर आणि मुक्काम ठोकला लॉजवर आळंदीच्या. म्हणजे वडगाव मावळवरून परत गेले आळंदीला, आळंदीहून परत आले वडगाव मावळला, पुन्हा फार्म हाऊसवर मुक्काम ठोकला आणि मग तिथून सटकले ते थेट सातारा जिल्ह्यातल्या पुसेगावमध्ये. त्यामुळं आता यात बंडू फाटक लोणावळा राहणार, त्याचं फार्म हाऊस आहे पवना डॅम जवळ, याला अटक झालेली आहे. हा शिरोली चांदोली गावचा सरपंच आहे, माजी सरपंच, आणि त्याला ज्यांनी फोन करून सांगितलं होतं, हगवणेशी बोलणं करून दिलं होतं, तो मोहन उर्फ बंडू उत्तम भेगडे हा वडगाव मावळचा राहणार आहे, याला देखील अटक झालेली आहे. वडगाव मावळ माजी ग्रामपंचायत सदस्य, शिवाय भाजपचा वडगाव मावळ माजी शहराध्यक्ष देखील राहिलेला आहे. त्याची पत्नी देखील जिल्हा परिषदेची माजी सदस्य होती. आता या दोघांना अटक झालेली आहेच. आता जरा साताऱ्यात जाऊन बघू नेमकं काय घडलंय. साताऱ्यामध्ये या ठिकाणी मुळातच यांची बैल सांभाळायला यांनी एका फार्म हाऊसवर दिली आहेत. यांना बैलांचा नाद, बैलगाडा शर्यत, मुळात यांना बैल आणि बैलांच्या समोर गौतमी पाटील नाचवायचा देखील यांनी उद्योग केलेला आहे. त्यामुळं यांची बैल इतकी फेमस, इतकी फेमस, अक्षरशः यांनी सांभाळायला दिलीत कुठं? सातारा जिल्ह्यात. आता त्या सातारा जिल्ह्यामध्ये पुसेगावमध्ये एक फार्म हाऊस आहे, amol_jadhav हे त्याचे मालक आहेत. त्या ठिकाणी या rahul_jadhav म्हणून यांच्या बैलांचा सांभाळ करणारा एक माणूस आहे. या दोघांना हे भेटून आले. आता हे दोघं तिथं गेले, गेले तर गेले, हा sushil_hagawane गाडीतनं उतरलाच नाही, उतरला फक्त rajendra_hagawane, बैलाच्या शेडजवळ उभा राहिला आणि त्या ठिकाणी मग चर्चा केली rahul_jadhav आणि त्या amol_jadhav सोबत. या दोघांनाही भेटून आल्यानंतर आपली बैल कशी आहेत हे बघून झाल्यानंतर मग हे दोघं त्या ठिकाणाहून निघाले, ते थेट 19ला मध्यरात्री पोचले MAHARASHTRA कर्नाटक सीमेवरील कोगनोळी येथील हॉटेल हेरिटेजमध्ये. त्या ठिकाणी आधीच या प्रीतम पाटलानं मुळातच यांच्यासाठी हॉटेलचं बुकिंग केलं होतं, 2 रूम बुक केल्या होत्या आणि त्यामध्ये त्यांनी असं स्पष्टपणे म्हटलं होतं की लग्नाच्या निमित्तानं माझी काही गेस्ट येणार आहेत, त्यामुळे मला 2 रूम हव्यात. आता हगवणेसाठी जेवणाचे डबे घेऊन जाणारा हा प्रीतम पाटील, म्हणजे किती प्रीती या हगवणेवर याची होती हे याच्यातनं निष्पन्न झालेलं आहे. आता त्याला देखील अटक झाले. पुसेगावचे ते दोघं बैल सांभाळणारी ती दोघं देखील अटक झालेली आहेत. आणि या सगळ्या प्रकरणामध्ये आता 5 जणांना अटक झाली असून उरलेला जो निलेश चव्हाण अजून फरार आहे त्याला अटक होणं बाकी आहे. rajendra hagawane आणि sushil hagawane सोबत जे 2 साथीदार हॉटेल हेरिटेज म्हणजेच त्या कर्नाटकमधील हॉटेल हेरिटेज मध्ये होते ते 2 कोण आहेत याचा देखील कसून शोध घेणं गरजेचं आहे. कालच टॉप न्यूज मराठीच्या माध्यमातून आपण हे लाईव्ह केलं होतं की हगवणे याला ज्यांनी थारा दिला त्यांना आतमध्ये घ्यायला हवं आणि पोलिसांनी ही कारवाई केलेली आहे. या 5 जणांना अटक तर केलीच, आज त्यांना कोर्टात सादर केलं जाईल. यांचा प्रत्येकाचा रोल काय आहे हे समजलंच पाहिजे, कारण अख्ख्या MAHARASHTRAतनं या वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणी एकतर संताप व्यक्त केला जातोय. 51 तोळं सोनं, 7.5 किलो चांदी, 1.5 लाखाचा मोबाईल, 1,20,000चं घड्याळ, शिवाय अधिक महिना श्रावण मास यावेळी याला अंगठ्यान पोशाख आणि बाकीचं काय दिलंय ते वेगळंच, एवढं देऊन सुद्धा यांचं पोट भरलं नाही असे हुंडासूर. आणि हे बोंबलत फिरत होते, कुठं बैलांना बघायला जा, कुठं पवना डॅमवर जा, कुठं आणखी लॉजवर जा, कुठं कर्नाटकच्या हे हॉटेल हेरिटेजमध्ये जा, मटन तांबडा रस्सा पांढरा रस्सा याच्यावर ताव मारत बसलेली हे सगळे. तिकडं आपली सून मेलेली आहे, तिकडं तिचा 10वा 13वा काय तिचे काय विधी आहेत ते सगळे राहिले बाजूलाच, आणि हे बोंबलत फिरत होते. यांच्या घरातले तिघे जण ते वेगळेच, सासू, पती आणि नणंद, या तिघांना ऑलरेडीच आधी आत घेतलं होतं. आता ही दोघं आत गेली, 3 2 5, आता खेळत बसा 5 3 2, दुसरं काय, अख्खं कुटुंब आतमध्ये. आता या जोडीला आणखी 5 जण अटक झालीत, ते हे 5 जण आहेत ज्यांनी या दोघांनाही पळून जाण्यात मदत केली, लपवून ठेवण्यात मदत केली, आश्रय दिला, जेवण खावण पुरवलं, लॉजवर विना नोंदणी यांची नावं नोंद कशी काय केली ते यांच्याच राजकीय कुठल्या तरी वजन वापरून, शिवाय गाड्या पुरवल्या गेलेल्या आहेत, 3 गाड्या वापरल्या गेल्या, इंडिवर, थार आणि बलेनो. इंडिवर या सुशील हगवणेच्या नावावर आहे, थार आहे ती संकेत सोंधे या हगवणेचाच पाहुणा कोणतरी नातेवाईक आहे त्याच्या नावावर आहे, आणि बलेनो ही राष्ट्रवादीच्याच मुळशीतल्या युवक काँग्रेसच्या अध्यक्षाची ही गाडी आहे आशिष शिंदे. या तिन्ही गाड्या जप्त झालेल्या आहेत. शिवाय लग्नात जी फॉर्च्युनर यांना मिळाली होती ती फॉर्च्युनर देखील ऑलरेडी जप्त झालेली आहे. त्यामुळं या प्रकरणात वापरलेल्या गाड्या 19 जणांचे आतापर्यंत जबाब घेतले गेलेले आहेत. 5 जण हे बाहेरचे अटक ज्यांनी या हगवणेला मदत केली तेही अटक झालेले आहेत. आता या सगळ्या प्रकरणात सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे असे आणखी किती जण आहेत ज्यांनी या प्रकरणी या हगवण्याला मदत केलेली आहे, ती सगळी नावं आता या 5 जणांच्या तोंडातून बाहेर पडतील. मुळातच माजी मंत्र्याचं पोरग प्रीतम पाटील, त्याला माहित आहे की MAHARASHTRA त नेमकं हे प्रकरण इतकं गाजतंय, कारण की ती तारीख होती 19, घटना घडली 16ला, 17-18 2 दिवस मध्ये गेले होते. एवढं माहित असून देखील हा प्रकार ज्या हगवणे त्या कुटुंबानं केला, त्यांना मदत केली, त्यांच्यासाठी हॉटेल बुक केलं, त्यांना जेवणाचे डबे पुरवले, याचाच अर्थ हे कनेक्शन MAHARASHTRA टू कर्नाटक कसं जोडलं गेलं, तर प्रीतम पाटील याला पण घोडे पाळण्याचा नाद आणि यांना पण घोडे पाळण्याचा नाद, या घोडे पाळण्याच्या नादातून यांची ओळख झाली, भेटीगाठी झाल्या आणि त्याचाच शेवटी आता फायदा त्या हगवणेनं उचलला. बिनकामाचा त्या माजी मंत्र्याचा पोरगा आत गेला तर गेलाच, आता त्याच्या जोडीला त्याला ज्याने ज्याने मदत केली ते सुद्धा आतमध्ये जाण्याची शक्यता आहे. एकंदरीत या प्रकरणातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हाच आहे की हगवणे 7 दिवस ज्या ठिकाणी बोंबलत फिरत होता, मग पुसेगाव, वडगाव मावळ, आळंदी, इकडं कर्नाटक, या सगळ्या 7 दिवसांमध्ये ज्यांनी ज्यांनी त्याला मदत केली त्या सगळ्यांना आत घालणं गरजेचं होतं. पिंपरी चिंचवड पोलिसांनी ती कारवाई केली, त्यामुळं निश्चितच चांगली बातमी आहे. पण आता या 5 जणांकडून नेमकं या दोघांनी त्यांना काय वेगळी माहिती पुरवली आहे का, या दोघांकडून आणखी काय वेगळं सांगण्यात आलंय का, याची देखील माहिती समोर येणं अत्यंत गरजेचं आहे. कारण हे प्रकरण दिसतं तितकं सोपं नाही. मुळातच हाय प्रोफाईल केस बनली. अगदी पहिल्याच दिवशी, ज्या दिवशी 51 तोळे सोनं लग्नात हुंड्याच्या रूपात दिलं गेलं ही बातमी समोर आली, तेव्हा अख्ख्या MAHARASHTRA चं लक्ष, अख्ख्या मीडियानं या प्रकरणावर लक्ष दिलं, लक्ष घातलं. त्यामुळं डझनहून जास्त मंत्री संत्री आता भेटायला जात आहेत कसपटे कुटुंबियांना. अगदी काल धनंजय देशमुख, मनोज जरांगे पाटील देखील त्यांना भेटून आले. याच्या आधी MAHARASHTRA तल्या अर्धा डझन मंत्री भेटून आले, नेते भेटलेले वेगळेच, सामाजिक संघटनांचे कार्यकर्ते चळवळीतले ते भेटलेले वेगळेच. एवढ्या सगळ्यांनी यांच्या भेटीगाठी घेतल्या कसपटे कुटुंबियाच्या, त्यांचं सांत्वन केलं, न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत, मदत करू, एवढी देखील त्यांनी भूमिका मांडलेली आहे. आता हे प्रकरण लवकरात लवकर फास्ट ट्रॅकवर जाणं आणि हगवणे कुटुंबातल्या या सगळ्यांना कठोरात कठोर शिक्षा करून कसपटे कुटुंबियांना आणि वैष्णवी हगवणेला न्याय देणं ही नैतिक जबाबदारी आता सरकारची आहे. आता राहिला याच्यातला एक पट्ट्या, तो म्हणजे निलेश चव्हाण, ज्यानं स्वतःच्याच बायकोचे आणि इतर महिलांचे अश्लील व्हिडिओ केल्याचा आरोप त्याच्यावर आहे. हा निलेश चव्हाण ज्याचा लॅपटॉप जप्त झालाय, हाच निलेश चव्हाण ज्यानं वैष्णवीचं बाळ आपल्याकडं ताबा म्हणून ठेवलं होतं, कस्टडीत ठेवलं होतं, त्या निलेश चव्हाणच्या मुसक्या आवळणं अत्यंत गरजेचं आहे. खरं तर या निलेश चव्हाणची माहिती देखील कसपटे कुटुंबियानं पोलिसांना दिली होती, पण पोलिसांनी त्यावेळी पण हात वर केले, त्याच्याबद्दल काहीच दखल घेतली नाही. शिवाय बायकोनं जी तक्रार त्याच्या विरोधात केली होती, इतकी गंभीर तक्रार असून सुद्धा त्या विरोधात देखील काही ऍक्शन झाली नाही. आज हाच निलेश चव्हाण सगळीकडे बोंबलत फिरतोय. लुकआउट नोटीस त्याच्या विरोधात जरी जाहीर झाली असली, 5-6 पथकं त्याच्यासाठी शोधार्थ MAHARASHTRA किंवा MAHARASHTRA च्या बाहेर फिरतायत, तरी अजून हा सापडेना. त्यामुळं या निलेश चव्हाणला जितक्या लवकर अटक होईल तितक्या लवकर या प्रकरणातलं गूढ आणखी उकलण्यास मदत होण्याची शक्यता जास्त आहे. एकंदरीतच या प्रकरणातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हगवणेला ज्यांनी ज्यांनी मदत केली त्या सगळ्यांना पोलिसांनी आत घेतलंय. आता या पलीकडं जी छुपी मदत या हगवण्याला झाली असेल त्याची देखील माहिती या 5 जणांकडनं मिळू शकते. पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला MAHARASHTRA आपली बातमी.